तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा विषय असणार आहे आणि छत्रपती संभाजीनगरची जी अंतिम निवड यादी आहे ती या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. नेमका पथकानुसार जे कटऑफ्स आहेत ते आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, यामध्ये सर्वात आधी यांनी माहिती दिलेली आहे, हरकतीबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. याचा विषय असा असणार आहे की यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्याकडे जे एल एम व्ही ट्रान्सपोर्ट वाहन लायसन होतं, एल एम व्ही ट्रान्सपोर्ट म्हणजे याचा जो अर्थ आहे light motor vehicles, L M V, यामध्ये कार वगैरे येते, कार वगैरे तुम्ही या ठिकाणी चालवू शकता, अशा प्रकारचं हे लायसन्स आहे. परंतु यांनी होमगार्डसाठी जे हेवीचं लायसन असते तर ते हेवीचं लायसन या ठिकाणी मागितलेलं होतं. जड वाहन चालवण्याचा परवाना त्यांनी मागितलेला होता, ज्यामध्ये ट्रक वगैरे किंवा मग ते मोठे वाहनं येतात. तर काही विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे या ठिकाणी, तर एल एम व्ही हे लायसन या ठिकाणी दिलेलं असल्या कारणामुळे तांत्रिक गुणामध्ये त्यांच्या ॲड झालेले गुण आहेत, कारण की त्यांनी तांत्रिक अर्हता दाखवलेली आहे एल एम व्ही आणि ते गुण त्याच्या त्यांच्या जे एकूण गुण आहेत यामध्ये ॲड झाले होते, परंतु आता ते त्यांच्या लक्षात आलेलं आहे, त्या कारणामुळे त्यांनी ते गुण यातले मायनस केलेले आहेत आणि त्या कारणामुळे काही विद्यार्थ्यांची नावं पहिल्या यादीमध्ये होते आणि आता या यादीमध्ये त्यांचे नावं नाही आहेत, तर ते विद्यार्थी वेटिंगमध्ये असू शकतात, असा हा विषय आहे. या व्यतिरिक्त यामध्ये काही नाही आहे. तर बघू आपण पुढचा विषय काय आहे. संभाजीनगरचा कटऑफ असणार आहे. या ठिकाणी बघा, हा सिरियल नंबर एक आहे, त्यानंतर हे आपले टोटल मार्क्स आहेत आणि हे पुरुष आहे, उमेदवारांची खालील यादी पुरुषप्रमाणे आणि पथक जे आहे हे संभाजीनगर असणार आहे, बरोबर आहे. आता हे विषय आपल्यासाठी महत्त्वाचे नाही आहेत. तुम्हाला रनिंगमध्ये गोळ्यामध्ये किती मार्क्स मिळाले तर हा विषय आता संपलेला आहे. आणि एका रात्रीमध्येच होमगार्डचं जे महत्त्व आहे हे या ठिकाणी आता बदललेलं आहे, कारण की या ठिकाणी पगार जो आहे होमगार्डचा हा जवळपास अठराशे रुपये प्रतिदिन याप्रमाणे हा पगार झालेला आहे. त्या कारणामुळे आता जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहेत, वेटिंग लिस्टवाल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता थोडासा त्रास या ठिकाणी होऊ शकतो, कारण की आता हे जे विद्यार्थी आहेत सिलेक्ट झालेले, हे विद्यार्थी होमगार्ड सहजासहजी या ठिकाणी सोडणार नाही आहेत. आधीची परिस्थिती वेगळी होती, पाचशे सत्तर रुपये या ठिकाणी मानधन होतं, तर आता ते मानधन वाढलेलं आहे. त्या कारणामुळे आता पगार वाढला असल्या कारणामुळे हे विद्यार्थी आता होमगार्ड सोडणार नाही आहेत. यांची नियुक्ती जर पोलीसमध्ये किंवा मग तुरुंगरक्षकमध्ये किंवा मग आरोग्य विभागमध्ये किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या मार्गातून जर झाली तरच हे विद्यार्थी आता होमगार्ड सोडतील, अन्यथा हे विद्यार्थी होमगार्ड सोडणार नाही आहेत. त्या कारणामुळे वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता जास्त वाट बघावी लागू शकते. बघा, डायरेक्ट बघू आपण या ठिकाणी सिरियल नंबर एकपासून किती विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत संभाजीनगर या पथकासाठी. तर डायरेक्ट आपण खाली जाऊ. या ठिकाणी बघा, एकोणसत्तर, पंच्याऐंशी, शहाऐंशी, ओके शहाऐंशी, या ठिकाणी बघा यांनी जे उमेदवार घेतलेले आहेत या ठिकाणी, तर शहाऐंशी उमेदवार या ठिकाणी यांनी सत्याऐंशी उमेदवार या ठिकाणी यांनी घेतलेले आहेत. तर बघा सत्याऐंशी उमेदवार यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. हे विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत आणि हा जो कट ऑफ आहे हा अठ्ठावीसवर कट ऑफ लागलेला आहे. याआधीसुद्धा आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे कट ऑफच्या संदर्भात, तर तो कट ऑफ आणि हा कट ऑफ बरोबर तंतोतंत मॅच होतो. तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. कट ऑफ किती असेल असं त्याचं ते थंबनेल असणार आहे. ओके, तर बघा सत्याऐंशी विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत आणि अठ्ठावीस हा कट ऑफ लागलेला आहे. आता त्यानंतर बघू आपण या ठिकाणी वेटिंग लिस्ट किती ठेवलेली आहे त्यांनी. तर वेटिंग लिस्टमध्ये किती विद्यार्थी आहेत, तर आता हा सिरियल नंबर वेटिंग लिस्ट इथून सुरुवात झालेली आहे. बघा या ठिकाणी पासून वेटिंग लिस्ट सुरुवात झालेली आहे आणि आता या ठिकाणी किती विद्यार्थी त्यांनी वेटिंगमध्ये घेतलेले आहेत सं छत्रपती संभाजीनगर या पथकासाठी. तर बघू या ठिकाणी सिरियल नंबरनुसार बघणार आहोत आपण. तर या ठिकाणी बघा एकतीसपासून एकतीस बत्तीस आहे, त्यानंतर अठ्ठेचाळीस आहे, त्यानंतर एकोणपन्नास आहे, पासष्ट आहे, ओके सहासष्ट आहे, त्यानंतर ब्याऐंशी आहे, ब्याऐंशी नंतर त्र्याऐंशीसुद्धा आहे. या ठिकाणी सत्याऐंशी उमेदवार त्यांनी या ठिकाणीसुद्धा वेटिंगवर ठेवलेले आहेत. भरपूर विद्यार्थी वेटिंगवर ठेवलेले आहेत, त्या कारणामुळे तुम्हालासुद्धा या ठिकाणी चान्स मिळू शकतो. जसजसे वरचे विद्यार्थी जॉईन करणार नाहीत किंवा काही कारणास्तव ते होमगार्ड सोडतील तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲटोमॅटिक ते घेणार आहेत. तर सत्याऐंशी उमेदवार या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत आणि वेटिंगचा कट ऑफसुद्धा या ठिकाणी <clears throat> अठ्ठावीस असणार आहे. बाकीचा हा विषय महत्त्वाचा आता या ठिकाणी नसणार आहे. ओके, सत्याऐंशी आणि अठ्ठावीस, सत्याऐंशी उमेदवार वेटिंगवर आहेत आणि अठ्ठ्याऐंशी तो कट ऑफ असणार आहे. पुढचं पथक बघू आपण या ठिकाणी. पुढचं पथक आहे खुलताबाद पथक. खुलताबाद पथकामध्ये बघा पुरुष उमेदवार यांनी किती घेतलेले आहेत या ठिकाणी. तर पुरुष उमेदवार या ठिकाणी या सिरियल नंबर एकपासून आपण बघणार आहोत. हे मार्क्स आहेत बत्तीस. ओके, हायेस्ट मार्क्स या ठिकाणी बत्तीस असणार आहेत आणि सिरियल नंबर एक आहे. खाली बघू आपण किती विद्यार्थी घेतलेले आहेत. तर या ठिकाणी सोळा, सतरा, सव्वीस विद्यार्थी या ठिकाणी यांनी घेतलेले आहेत. या ठिकाणी सव्वीस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन त्यांनी केलेलं आहे. खुलताबाद पथकासाठी जिल्हा छत्रपती संभाजीनगर एकोणतीस मार्क्सचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. या ठिकाणीपासून वेटिंग लिस्ट सुरू होते. या ठिकाणी वेटिंगवर किती विद्यार्थी ठेवलेले आहेत बघा. सिरियल नंबर एकपासून एकोणतीस मार्क्सचा विद्यार्थी वेटिंगवर सुद्धा आहे आणि एकोणतीस मार्क्सचा विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्टसुद्धा झालेला आहे. वयाने ज्येष्ठ वगैरे असतील असा काहीतरी विषय तो असेल. वेटिंग लिस्ट बघू आपण किती आहे. वेटिंग लिस्ट किती विद्यार्थ्यांची आहे या पथकासाठी, खुलताबाद पथकासाठी. तर हे बघा खुलताबाद पथक आहे. या ठिकाणी वेटिंग लिस्ट जी आहे पुरुष उमेदवारांची ही सव्वीस उमेदवार या ठिकाणी यांनी सव्वीस उमेदवार या ठिकाणी वेटिंगवर यांनी ठेवलेले आहेत आणि या ठिकाणी अठ्ठावीस हा कट ऑफसुद्धा या ठिकाणी लागलेला आहे वेटिंगचासुद्धा. ओके, त्यानंतर पुढचं पथक बघू आपण. कन्नड पथक आहे. कन्नड पथक आहे या ठिकाणी. तर कन्नड पथकामध्ये बघा किती उमेदवार आहेत. सिरियल नंबर एकपासून बघणार आहोत. या ठिकाणी बघा सिरियल नंबर एक आणि हे बत्तीस टॉपर मार्क्स. ओके, त्यानंतर खाली बघू आपण. हा विषय आता या ठिकाणी महत्त्वाचा राहिलेला नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला गोळ्यामध्ये किती मार्क्स मिळाले किंवा रनिंगमध्ये किती मार्क्स मिळाले आता तुम्हाला कोणी विचारणार नाही. आता तुम्हाला डायरेक्ट फक्त फायनल मार्क्स हे तुम्हाला ग्राह्य धरल्या जातील. त्या कारणामुळे तो विषय आता संपलेला आहे. कन्नड पथक आहे. कन्नड पथकामध्ये किती उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत तर या ठिकाणी बघा अठ्ठावीस नंतर एकोणतीस आहे का, तर नाही. या ठिकाणी वेटिंग लिस्टसुद्धा यांनी दिलेली नाही आहे कन्नड पथकामध्ये. ओके, कन्नड पथकामध्ये वेटिंग लिस्ट आहे का, तर आहे. ओके ओके आहे. या ठिकाणी बघा सिलेक्ट झालेले विद्यार्थी अठ्ठावीस आहेत आणि शेवटचा विद्यार्थी एकोणतीस आहे आणि ही हे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. आणि आता हे कन्नड पथकामधले जे उमेदवार आहेत हे वेटिंग लिस्टचे उमेदवार आहेत. या ठिकाणी बघा किती या ठिकाणी वेटिंग लिस्ट लिहिलेली आहे या ठिकाणी. आणि हे बघा सिरियल नंबर वनपासून एकोणतीस मार्क्स या ठिकाणी टॉपर आहेत वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्याला. आणि या ठिकाणी तेरा नंतर चौदा, सत्तावीस, सत्तावीस आणि या ठिकाणी अठ्ठावीस विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत वेटिंग लिस्टसाठी कन्नड या पथकामध्ये संभाजीनगर या जिल्ह्यासाठी. ओके, नंतर अठ्ठावीस मार्क्स यांनासुद्धा आहेत. जवळपास हा कट ऑफ सर्व अठ्ठावीस मार्क्सचाच आहे असं अशी परिस्थिती आहे. ओके, पुढचं पथक बघू आपण. पुढचं पथक बघू. पुढचं पथक आहे सिल्लोड पथक. तर सिल्लोड पथकामध्ये पुरुष उमेदवारांचा विषय आहे. यामध्ये किती उमेदवार यांनी सिलेक्ट केलेले आहेत या ठिकाणी सिरियल नंबर वन आणि हे मार्क्स तेहतीस मार्क्स टॉपर विद्यार्थ्याला. त्यानंतर आपण डायरेक्ट खाली जाऊ, सोळा नंतर सतरा आहे आणि या ठिकाणी सव्वीस मार्क्स यांनी या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहेत. कुठला पथक आहे? सिल्लोड पथक आहे. तर सिल्लोड पथकामध्ये सव्वीस विद्यार्थी यांनी सिलेक्ट केलेले आहेत आणि तीस मार्क्स या ठिकाणी शेवटच्या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत. त्यानंतर सुरू होते या ठिकाणी वेटिंग लिस्ट सिल्लोड पथकासाठी. तर या ठिकाणी बघा सिरियल नंबर वनपासून आपण बघणार आहोत. वेटिंग लिस्ट आहे सिल्लोड या पथकासाठी. वेटिंग लिस्ट व एकपासून आपल्याला या ठिकाणी बघावं लागणार आहे किती विद्यार्थी ठेवले यांनी सिल्लोड पथकामध्ये. तर सिल्लोड पथकामध्ये आहेत या ठिकाणी जवळपास एकवीस नंतर बावीस, तेवीस, सव्वीस विद्यार्थी यांनी सिल्लोड या पथकामध्ये सुद्धा ठेवलेले आहेत. तर शेवटचं जे मार्क्स आहेत या ठिकाणी अठ्ठावीस मार्क्स शेवटचे असणार आहेत. पथक आहे सिल्लोड, जिल्हा आहे संभाजीनगर. ओके, त्यानंतर पुढचं पथक बघू आपण. सोयगाव पथक आहे. सोयगाव पथकामध्ये काय परिस्थिती आहे तर सोयगाव पथक उमेदवारांची यादी खालीलप्रमाणे पुरुषांची यादी असणार आहे. या ठिकाणी बघा पाच विद्यार्थ्यांनी सिलेक्ट केलेले आहेत स सोयगाव पथकामध्ये आणि पाच विद्यार्थी यांनी या ठिकाणी वेटिंगवर ठेवलेले आहेत. हे जे वरचे पाच विद्यार्थी आहेत हे वरचे पाच विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. यामध्ये तुमचं नावसुद्धा तुम्ही बघू शकता. लिस्ट लहान आहे, छोटी आहे. सोयगाव पथकामधले जे काही विद्यार्थी असतील ते नावसुद्धा या ठिकाणी चेक करू शकतात तुमचं. तर या ठिकाणी बघा हे जे खालचे विद्यार्थी आहेत हे वेटिंगचे विद्यार्थी आहेत आणि हे वरचे विद्यार्थी आहेत हे सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहेत आणि हे खालचे विद्यार्थी जे आहेत हे वेटिंगचे विद्यार्थी आहेत. या ठिकाणी कट ऑफ किती आहे? एकोणतीस कट ऑफ आहे. पाच विद्यार्थी घेतलेले आहेत, पाच विद्यार्थी वेटिंगवर आहेत, याचासुद्धा कट ऑफ अठ्ठावीस आहे. ओके, त्यानंतर पुढचं पथक बघू आपण. गंगापूर पथक आहे. गंगापूर पथकामध्ये गंगा गंगापूर पथक पुरुष उमेदवार आहे. या या ठिकाणी किती उमेदवार घेतलेले आहेत बघा. तर या ठिकाणी आहेत सोळा नंतर सतरा आहे, सतरा नंतर बत्तीस आहे, तेहतीससुद्धा आहे. यानंतर सिरियल नंबर बघतोय आपण. ओके, या ठिकाणी बघा हे पथक संपलेलं आहे.
या ठिकाणी एकोणपन्नास विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत. ओके, एकोणपन्नास विद्यार्थी गंगापूर पथकामध्ये संभाजीनगर जिल्ह्यासाठी पुरुष उमेदवार यांनी सिलेक्ट केलेले आहेत. एकोणपन्नास विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याला शेवटचे मार्क्स आहेत या ठिकाणी सत्तावीस आणि पुढची लिस्ट जी आहे ती सुरू होते गंगापूर या पथकासाठी. वेटिंग लिस्ट आहे, वेटिंग लिस्ट गंग गंगापूर पथकाची. तर या सिरियल नंबर एकपासून तर बघू आपण, सत्तावीस मार्क्स आहेत वेटिंग लिस्टच्या पहिल्या विद्यार्थ्याला. त्यानंतर चौदा, पंधरा आहे. ओके, त्यानंतर बघा तीस आहे, एकतीससुद्धा आहे, त्यानंतर सेहेचाळीस आहे आणि या ठिकाणी एकोणपन्नास आहे. एकोणपन्नास विद्यार्थी या ठिकाणी गंगापूर या पथकासाठी वेटिंग लिस्टवर असणार आहेत. या ठिकाणी पंचवीस मार्क्सचा कट ऑफसुद्धा या ठिकाणी शेवटचा विद्यार्थी जो आहे हा पंचवीस मार्क्सवर त्यांनी ठेवलेला आहे. ओके, त्यानंतर पुढचा विषय बघू. बघा याविषयी यामध्ये विषय असा असतो की वेटिंग लिस्ट जेवढी ज्यांनी जास्त ठेवलेली आहे त्या याचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी हे उमेदवार जे आहेत यांचं सिलेक्शन होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात घ्या. सर्व विद्यार्थ्यांचं नाही होणार, परंतु भरपूर विद्यार्थ्यांचं जे वर आहेत, जे सिरियल नंबर एकपासून जवळपास दहा पंधरापर्यंत आहेत, वीसपर्यंत आहेत, यांचं सिलेक्शन या ठिकाणी होऊ शकतं. कारण की बहुतेक ठिकाणी यांनी जेवढ्या जागा त्यांनी पथकानुसार दाखवलेल्या आहेत त्यापेक्षा जास्त जागा त्यांनी या ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन केलेलं आहे. बाकीच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला असं निदर्शनास आलेलं आहे. ओके, त्या कारणामुळे जे प्रतीक्षा यादीमध्ये असतील त्यांनी टेन्शन घ्यायची या ठिकाणी गरज नाही आहे, सिलेक्शन होऊ शकतं. त्यानंतर बघा या ठिकाणी पैठण हे पथक असणार आहे. पैठण पथक आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. यामध्ये सिरियल नंबर एक आहे आणि हायेस्ट मार्क्स तेहतीस आहेत. यांना तीन मार्क हे तांत्रिकचे असतील काहीतरी. ओके, त्यानंतर बघा एकपासून आपण पैठण या पथकामध्ये किती उमेदवार घेतलेले आहेत तर बावीस उमेदवार या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, बावीस उमेदवारांचं, आणि या ठिकाणी तीस हा कट ऑफ लागलेला आहे. आणि त्यानंतर सुरू होतं या ठिकाणी वेटिंग लिस्ट प पैठण पथकासाठी. त्यानंतर हा सिरियल नंबर एक आहे, तीस मार्क्स या विद्यार्थ्याला आहेत. आणि या ठिकाणी बघा वेटिंग लिस्ट कितीवर आहे, किती विद्यार्थी घेतलेले आहेत त्यांनी, तर सहा नंतर अठरा, एकोणवीस आहे, वीस आहे आणि एकवीस बावीस आहेत. तर या ठिकाणी बावीस विद्यार्थी हे वेटिंगवर असणार आहेत पैठण या पथकासाठी. ओके, एकोणतीस मार्क्स लास्ट कॅन्डिडेट त्यांनी ठेवलेला आहे. पुढचं पथक बघू आपण, वैजापूर पथक आहे. वैजापूर पथक छत्रपती संभाजीनगर जिल्हा, पुरुष उमेदवार, या ठिकाणी सिरियल नंबर एकपासून हायेस्ट विद्यार्थी तेहतीस मार्क्स. त्यानंतर खाली बघू आपण या ठिकाणी किती विद्यार्थी त्यांनी घेतलेले आहेत. तर पथक कुठलं आहे तर वैजापूर पथक आहे. ओके, वैजापूर पथकामध्ये अठरा, एकोणवीस, त्यानंतर छत्तीस, त्यानंतर एकोणचाळीस विद्यार्थी यांनी या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहेत वैजापूर या पथकासाठी. ओके, वैजापूर पथक एकोणचाळीस विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. कट ऑफ लागलेला आहे अठ्ठावीस. त्यानंतर सुरू होते या ठिकाणी वेटिंग लिस्ट. वेटिंग लिस्टचा सिरियल नंबर एकपासून सुरुवात करू. सत्तावीस नंबरचा हायेस्ट वेटिंग लिस्ट आहे या ठिकाणी. आणि वेटिंग लिस्ट किती आहे, किती विद्यार्थी घेतलेले आहेत वैजापूर पथकामध्ये, तर आपण बघणार आहोत या ठिकाणी बत्तीस, तेहतीस, चौतीस, एकोणचाळीस विद्यार्थी या ठिकाणी वैजापूर पथकामध्ये यांनी घेतलेले आहेत. आणि शेवटचा कॅन्डिडेट आहे सव्वीस मार्क्सचा. ओके, त्यानंतर वैजापूर पथक आपलं संपलेलं आहे. पुढचा विषय बघू. असा आता हा विषय महिलांचा सुरू झालेला आहे. या ठिकाणी <clears throat> महिलांचा विषय या ठिकाणी सुरू झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर उमेदवार, महिला उमेदवार या ठिकाणी असणार आहेत. संभाजीनगरमध्ये किती महिला उमेदवार यांनी घेतलेले आहेत तर बघा, सिरियल नंबर एकपासून हायेस्ट विद्यार्थिनी या ठिकाणी बत्तीस मार्क्स आहे आणि या ठिकाणी किती महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे बघू आपण. एकोणवीस नंतर वीस आहे. सिरियल नंबर बघतोय आपण, या ठिकाणी पंचेचाळीस विद्यार्थिनींचं सिलेक्शन झालेलं आहे, महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे. अभिनंदन तुमचं. त्यानंतर या ठिकाणी वीस मार्क्स लास्ट आहेत, कट ऑफ लागलेला आहे वीस मार्क्सचा. महिलांचा कट ऑफ या ठिकाणी कमी लागलेला आहे, तर ओके, काही हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. सिलेक्शन झालेलं आहे होमगार्डमध्ये आणि पगार या ठिकाणी सुद्धा चांगला असणार आहे. आणि वेटिंग लिस्ट आता या ठिकाणी सुरू झालेली आहे. वेटिंग लिस्टमध्ये किती महिला असणार आहेत तर सिरियल नंबर एकपासून बघू आपण. वीस मार्क्स ज्या विद्यार्थिनीला आहेत त्यासुद्धा या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत. त्यानंतर वेटिंगवर किती विद्यार्थिनी ठेवलेले आहेत तर छत्रपती संभाजीनगर महिला पथकमध्ये तर या ठिकाणी बघा सोळा विद्यार्थिनी यांनी वेटिंगवर ठेवलेले आहेत आणि चौदा मार्क्स हा कट ऑफ त्यांनी ठेवलेला आहे वेटिंगसाठी. ओके, त्यानंतर पुढचं पथक बघू आपण. खुलताबाद पथक आहे. महिला उमेदवारांच्या बाबतीत या ठिकाणी तीन विद्यार्थिनी यांनी सिलेक्ट केलेले आहेत. वेटिंग या ठिकाणी त्यांनी दिलेली नाही आहे. कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी वीस बावीस मार्क्स हायेस्ट आहेत आणि तीन विद्यार्थिनी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. ओके, पुढचा विषय बघू. कन्नड पथक आहे. कन्नड पथकमध्ये महिला उमेदवार सिरियल नंबर एकपासून हायेस्ट मार्क्स तेहतीस आहेत. त्यानंतर चौदा, पंधरा आणि सोळा विद्यार्थिनी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. ओके, या ठिकाणी वेटिंग लिस्ट या या ठिकाणी सुद्धा मला वाटते नाही आहे. ओके, वेटिंग लिस्ट या ठिकाणी सुद्धा त्यांनी ठेवलेली नाही आहे, त्या कारणामुळे इथं सोळा मार सोळा विद्यार्थिनी सोळा महिला या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत, क्वालिफाय झालेल्या आहेत, त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. सोळा मार्क्स या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. ओके, त्यानंतर बघू आपण पुढचं पथक सिल्लोड पथक असणार आहे. सिल्लोड पथक छत्रपती संभाजीनगर जिल्हा, महिला उमेदवार सिरियल नंबर एकपासून कट ऑफ लागलेला, म्हणजे हायेस्ट मार्क्स आहेत तीस आणि कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी चोवीस आणि या ठिकाणी पाच महिला या ठिकाणी सिलेक्ट झालेल्या आहेत. पाच महिला क्वालिफाय झालेल्या आहेत, त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. वेटिंग लिस्टचा विषय आहे. वेटिंग लिस्टवर किती विद्यार्थिनी ठेवलेले आहेत सिल्लोड पथकामध्ये तर या ठिकाणी चौदा विद्यार्थिनी वेटिंग लिस्टवर असणार आहेत आणि सोळा मार्क्सचा कट ऑफ या ठिकाणी त्यांनी ठेवलेला आहे. सोळा सोळा मार्क्स ज्या विद्यार्थिनीला आहेत ते विद्यार्थिनीसुद्धा प्रतीक्षा यादीमध्ये आहेत. ओके, त्यानंतर पुढचा बघू आपण सोयगाव पथक आहे महिलांसाठी. <clears throat> Okay, Soygaon पथक उमेदवारांची यादी महिला खालीलप्रमाणे या ठिकाणी सिलेक्ट झालेल्या महिला आहेत. या ठिकाणी चार महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे. हायेस्ट मार्क्स या ठिकाणी किती आहेत तर बघा या ठिकाणी चोवीस मार्क्स हायेस्ट आहेत आणि सोळा मार्क्स या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. कोणतं पथक आहे? सोयगाव पथक आहे महिला उमेदवारांसाठी. ओके, पुढचा विषय बघू. या ठिकाणी सुद्धा वेटिंग लिस्ट त्यांनी ठेवलेली नाही आहे. गंगापूर पथक आहे. गंगापूर पथकमध्ये सुद्धा वेटिंग लिस्ट नाही आहे. गंगापूर पथक आहे, महिला उमेदवार आहेत, सिरियल नंबर एक आहे, हायेस्ट मार्क्स अठ्ठावीस आहेत. त्यानंतर आठ विद्यार्थिनी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत आणि सोळा मार्क्स या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. ओके, इथं वेटिंग लिस्ट नाही आहे. गंगापूर पथक संपलेलं आहे. त्यानंतर वैजापूर पथक आहे. वैजापूर पथक महिला उमेदवार सिरियल नंबर एक आणि या ठिकाणी चोवीस हायेस्ट मार्क्स आहेत. सहा विद्यार्थिनी या ठिकाणी घेतलेले आहेत आणि सोळा या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे आणि या ठिक या ठिकाणी सुद्धा वेटिंग लिस्ट यांनी दिलेली नाही आहे. ओके, पुढचं प पथक बघू आपण. पैठण पथक आहे. पैठण पथकामध्ये एकोणीस महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी मला वाटते एक विद्यार्थिनी यांनी वेटिंगवर ठेवलेली आहे. त्या विद्यार्थिनीला सुद्धा यांनी सिलेक्ट करायला पाहिजे होतं. ओके, काही हरकत नाही. पैठण पथक आहे. पैठण पथकामध्ये महिला उमेदवार आहेत, एक सिरियल नंबर आहे आणि हायेस्ट मार्क्स बत्तीस आहेत पैठण या पथकामध्ये. आणि या ठिकाणी किती महिला घेतलेल्या आहेत तर बघा, पैठण मध्ये यांनी एकोणवीस महिला या ठिकाणी घेतलेल्या आहेत. एकोणीस महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि कट ऑफ जो आहे हा वीस मार्क्स यांनी ठेव लागलेला आहे. या ठिकाणी वीस एकोणीस महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी वीस मार्क्स आणि फक्त एकच विद्यार्थिनी यांनी वेटिंगवर ठेवलेली आहे. एकच विद्यार्थिनी आहे, त्यांना अठरा मार्क्स या ठिकाणी आहेत. त्यांचंसुद्धा सिलेक्शन शक्यतोवर होऊन जाईल, कारण की एकच विद्यार्थिनी असल्या कारणामुळे सिलेक्शन होऊ शकतं त्या ठिकाणी. त्यानंतर पुढचं पथक, ओके, संपला विषय पैठण. यानंतर ओके, सर्व पथक आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. तर तुम्ही कोणत्या पथकामध्ये फॉर्म भरलेला आहे तर तुम्हीसुद्धा हे हे चेक करू शकता. आणि तुमचं अभिनंदन खूप सारं, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं पगार चांगला आहे, होमगार्ड जॉईन करा. ओके, ठीक आहे, thank you, धन्यवाद.